नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिव एक दिवस दिवसीय शिवलीलामृत पारायण कसे करावे, संकल्प कसा घ्यावा, नियम, पूजा, वाचनाची वेळ, उद्यापन, संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री चतुर्दशी तिथी सव्वा सव्वीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होत आहे आणि स सत्तावीस मिनिटांनी फेब्रुवारी सकाळी आठ वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. महाशिवरात्रीच्या महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला आपण साजरी करणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी निश निषिद्ध काळात पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की सर्वोच्च ही महाशिवरात्री ही मानली जाते आणि महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवास परमतेजस्वी अस्तित्व या पृथ्वीच्या सक्रिय होत सक्रिय होते आणि या काळालाच आपण निषिद्ध काळ असे म्हणत असतो. पण जो निषिद्ध काळ असतो ना तो तर हजारो हजारो पटीने शिवतत्व जागृत असते, ते पृथ्वीवर अवतरत असतं. म्हणून ह्या काळामध्ये भगवान शिवशंकराची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तो निषिद्ध काळ म्हणजे सव्वीस सव्वीस तारखेला मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटापासून सुरू होत आहे. या वेळेमध्ये जर तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथा ग्रंथ वाचणे शक्य झाले तर आवर्जून वाचा. तर बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी सेवा सुरू केली आणि ती नंतर नंतर एक वाजून सोळा मिनिटांनी नंतर संपली तरीसुद्धा चालतं, हरकत नाही. याच्या त्यापुढे चालू राहू शकतो. पण जर तुम्हाला एवढ्या मध्यरात्री जर तुम्हाला वाचायला जमत नसेल तर तुम्ही ही सेवा करू दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला एवढ्या एवढ्या रात्री महाशिव शिवलीला अमृत वाचायची वाचायला वेळ जर नसेल अकरावा अध्याय पठण करू शकता. जी कोणती सेवा असेल, स्तोत्र मंत्र महादेवाचे तुम्हाला घेत अस येत असेल तर तेही चालतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप वेळेमध्ये मनोकामना पू मनोकामना तुमच्या मनामध्ये ठेवून जप केला तरी सुद्धा चालतं. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये निश्चित काळात शिवलिंगावरती अभिषेक व पूजा, रुद्र अभिषेक कसा करावा हे प्रथम आपण जाणून घेऊयात. नंतर शिवलीलामृत पारायण एक दिवसाचे पारायण कसे करावे ते आज आपण जाणून घेऊ. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण माहिती संपूर्ण देण्याचा प्रयत्न आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी उठून आंघोळ करून आपण घरातील देव देवी देवतेची पूजा करणे, घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याचे निश्चितपणे शिवलिंगाची पूजा करणे आणि पूजा करून झाल्यानंतर शिव शिवालयामध्ये जाऊन मंदिरामध्ये जाऊन शिवाची पूजा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. जेथे शिवमंदिर असेल तिथे शिवमंदिरामध्ये जावे आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करावी की करावी की आजपासून आजीवन शिवरात्रीच्या उपवासाचा संकल्प तुम्ही घेत आहे. हे शंभो महादेव, तुमची इच्छा तुमची तुमची इच्छा असेल.
कांटे.
मनोकामना असेल, महादेवाच्या समोर शिवपिंडीसमोर उभे राहून तुम्हाला तिथे सांगायचे आहे. महादेवाला जाताना तुम्ही दूध मिळेल तर दूध किंवा बेलपत्र, बेलाचे फळ, पांढऱ्या रंगाची फुले तुम्ही घेऊन जाऊ शकता. महादेवाच्या पिंडीवरती ते तुम्ही तुम्हाला अर्पण करायचे असतात. त्याच अनंत पटीने त्याचं अनंत पटीने पुण्यफल हे इतर दिवशी वाहिले जाणाऱ्या बेलपत्र किंवा पांढऱ्या रंगाचे फूल त्यांच्या अपोजिट शिवरात्रीच्या दिवशी वाहिले जाणारे पांढऱ्या रंगाचे फूल असेल, दुधाचा अभिषेक किंवा बेलपत्र असेल, शतकोटीचे जन्माचे पुण्य या एका दिवसामध्ये वाहिल्या जाणाऱ्या पदार्थामुळे निश्चितपणे मिळते. त्यामुळे अवश्यपणे शिवमंदिराजम शिवमंदिरामध्ये जाणे आणि शिवावरती म्हणजे शिवलिंगावरती दूध असेल तर दूध किंवा दही किंवा पंचामृत असेल हे वाहण्याचा प्रयत्न कर करा. पांढऱ्या रंगाच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तो पांढरं पांढरं फूल महादेवाला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. हे करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये जो तुमचा गुरुमंत्र असेल त्याला तुम्ही जप करून आवश्यकपणे केला पाहिजे. त्यांच्यानंतर जो मंत्र महादेवाचा असेल, आता ओम नमः शिवाय या पंचाक्षरी जो मंत्र आहे तो जप करू शकता. यांच्यामध्ये तुम्ही नमः शिवाय किंवा स श्री शिवाय नम श्री शिवाय नमस्तुते या मंत्राचा जप करू शकता. प्रदोष काळामध्ये या दिवशी तुम्ही संध्याकाळी परत एकदा आंघोळ करायची असते. आंघोळ करून झाल्यानंतर घरातल्या शिवलिंगावरती तुम्ही जल किंवा जल किंवा आंघोळ करून झाल्यानंतर घरातल्या शिवलिंगावरती तुम्ही जल किंवा जलामध्ये तुम्ही जे पात्र ठेवलेले आहे त्याच्यामध्ये पाणी घरातील देवी देवतांना अगरबत्ती अवश्य तुम्हाला अर्पण करायचे आहे. उपाय काय आहे तर संध्याकाळी होण्यापूर्वी काही वस्तू घ्यायच्या आहेत. त्या वस्तू तुम्ही नियोजन किंवा त्या वस्तू अगोदर अवेलेबल करून घ्या. मग त्या वस्तू कोणत्या असतात ते तुम्हाला शिवपूजनामध्ये आता रात्रीच्या तुम्हाला शिवरात्री शिवरात्रीच्या रात्री जे तुम्हाला घरामध्ये शिवलिंगावरती पांढऱ्या रंगाचे फुले हे तुम्हाला घरी येताना घेऊन यायचे आहे. धोत्र्याचे फूल हे जर भेटले तर खूप उत्तम विधान असं सुद्धा आहे की कमीत कमी आठ कमळाचे फुलं हे तुम्हाला शिवलिंगावरती व्हायचे असतात. खास करून निळ्या रंगाच्या कमळाला खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी रात रात्री शिवरात्रीच्या रात्री असते बरं का, निळ्या रंगाची कमळ हे सर्वत्र मिळणार नाही, तर पांढऱ्या रंगाचे कमळ चालेल, लाल चालेल, जे कमळ मिळेल ते कमीत कमी आठ कमळ तुम्ही तुमच्या घरी येताना घेऊन या आणि हे कमळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती रात्री व्हायचे आहे. जर तुम्हाला कमळ मिळाले नाही तरी धोत्र्याचे फूल मिळाले तरी तुम्ही अर्पण करा. तेही नसेल तरी पांढऱ्या रंगाचे फूल कोणतेही मिळाले तरी ते चालेल, ते आणण्याचा अवश्य तुम्ही प्रयत्न करा. तीन तीन पानाचे बेलपत्र, तेही पूर्ण पान कुठेही कट झालेली नसावीत, होल किंवा छिद्र पडलेली नसावीत. तीन पानाचेच बेलपत्र हे शिव महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही व्हायला पाहिजे.
याच्याच बरोबर तुम्हाला येताना आणायचं आहे डाळिंब. एक डाळिंब आणायचं आहे. हे कशासाठी तर त्याचा तुम्हाला रस काढायचा आहे आणि या रसात आणि या आणि या रसाचा काय करायचं आहे तर अभिषेक. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन एक गोष्ट त्याच्यामध्ये ॲड करायची आहे, ती उसाचा रस. हा उसाचा रस येताना तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. रात्रीच्या प्रहारामध्ये शिवपूजन करण्यासाठी तुम्ही डाळिंबाच्या रसाने आणि उसाच्या रसाने शिवपिंडीवरती घरातल्या घरातल्या घरात अभिषेक हे करायचा आहे. त्याचं त्याच अनुषंगाने घरातील शिवपिंडीवरती कमळ असेल आणि किंवा धोत्र्याचं फूल असेल किंवा पांढऱ्या रंगाचं फूल असेल हे सुद्धा तुम्ही त्या रात्री वाहणार आहात. त्यांच्यानंतर रा रात्रीच्या प्रहारामध्ये म्हणजे अकराच्या अकरा वाजता तुम्हाला शिवपूजना शिवपूजनाला बसायचे आहे. रात्री अकरा वाजता तुम्ही घरातल्या घरात घरातल्या महादेवाच्या पे शिवपिंडीवरती रुद्र अभिषेक रुद्र अभिषेकला बसायला सुरुवात करायची आहे. अभिषेक करा सुरुवात करायची आहे. आता अभिषेक कसे करावे? अभिषेक तुम्ही दूध घेऊन करू शकता, पाण्याने करू शकता. अभिषेक करताना तुम्ही रुद्रपाठ हा यु तुमच्या यूट्यूबला यूट्यूबवरती लावून ठेवला तरी चालेल. यूट्यूबवरती रुद्रपाठ लावावा. जर तुम्हाला येत नसेल तर तो स्वतः करा. अभिषेक करताना रुद्रपाठ करणे हे खूप महत्त्वाचे आहे. संकल्प घ्यावा. संकल्प कसा घ्यावा? संकल्प हातावरती पाणी घेऊन शंभू महादेवाला सांगा की आज मी रात्री पठण करणार पठण करणे, शिवलीलामृत स्तोत्र, अभिषेक किंवा महादेवाच्या पिंडीवरती करणार आहे आणि य यथाशक्ती जे काही मला सामग्री उपलब्ध झालेली आहे त्या अनुषंगाने त्या याच्यामध्ये डाळिंबाचा रस असेल, उसाचा रस असेल, तीळसुद्धा थोडी घेण्याचा प्रयत्न क तुम्ही करा आणि पांढरे फूलसुद्धा अर्पण करायचे आहे. तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आकांक्षा आहेत ते सांगून तुम्ही हा अभिषेक करत आहेत असा संकल्प हातामध्ये घेऊन तुम्ही शिवलिंगासमोर प्रार्थना करायची आहे आणि शिवलिंगासमोर तो संकल्प घेतलेला तो शिवलिंगासमोर सोडायचा आहे. तुमचा संकल्प पूर्ण झाल्याच्या नंतर महादेवाला सर्वप्रथम पूजन करायचे असते. म्हणजे तुम्हाला अगरबत्ती लावायची, तुपाचा किंवा तिळाचा ते तिळाच्या तेलाचा दिवा हा महादेवाला ओवाळून तिथे अभिषेकाला सुरुवात करायची आहे. पाणी असेल तर पाणी, दूध असेल तर दूध इत्यादी. आपल्याशी आपल्या आपल्यापाशी यूट्यूबला रुद्रपाठ चालू ठेवावा आणि शिवलिंगाला दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करावा. चमच्याने आपण पाणी पूर्ण घालत राहावे. गळती असेल तर गळती पाणी चालू ठेवावी. रुद्रपाठ होईपर्यंत हा अभिषेक पूर्ण होईल. नंतर महादेवा महादेवाचे शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून झाल्यानंतर त्या दिवशी त्या शिवलिंगावरती तीळ अक्षता आपण जशी शिवमूठ वाहतो तशी व्हायची आहे. नंतर नंतर शिवलिंगावरती त्रिपूर्ण चंदन लावायचं आहे. तर हे घरातील शिवलिंगापाशी रात्री करायचे आहे आणि महादेवाला उसाच्या रसा उसाच्या रसाचा डाळिंबाचा डाळिंबाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. असे आपल्या मन मनामध्ये परत परत म मनोमन परत एकदा त्या रसाचा अभिषेक करायचा असतो. तो अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ करून पुसून स्वच्छ त्रिपुंड लावायचे आहे आणि परत एकदा पूजा करायची आहे. हे करून झाल्यानंतर तुम्ही बिल्वपत्र घेऊन आलेले आहेत, ते तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. बिल्वपत्र अर्पण करताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जे कमळ आणले आहेत ते आठ कमळ आणले आहेत, ते आठ कमळ पांढरे फूल असेल तर पांढरे फूल, धोत्रेचे फूल असेल तर धोत्रेचे, जे असेल ते तुम्ही महादेवाला अर्पण करायचे आहे आणि जप करतच या उपायामुळे तुमची इच्छा पूर्ण होते. कोणतीही तुमची इच्छा आकांक्षा असेल तर शिवशंभू महादेव या रात्री निश्चितच पूर्ण करतात. त्याचबरोबर ज्या साधकाला रुद्राक्ष धारण करायचे आहे अशा साधकाने त्या रात्री रुद्राक्ष अवश्यपणे धारण करावे. आणि शिवलीलामृत पारायण कसे करावे आता हे पुढं बघा. ज्या ज्या या महाशिवरात्रीच्या पर्वावर रुद्र अभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करावे. एक दिवसामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक पारायण अवश्य करायचे आहे. तुम्हाला जर एक करायचं असेल तर एक करू शकता, अति जास्त करायचे तुम्ही जास्त करू शकता. अतिशय साधी सोपी व खूप प्रभाव प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पारायण अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकाल अशी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खूप काही अवघड नियम नाही, पूजा मांडणी नाही, काहीच नाही. उपवास असेल किंवा नसेल, अगदी सा साधी भोळी सेवा मी तुम्हाला देवाधिदेव महादेव यांची भ भगवान श्री शंकर कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. यां यांचा वेद पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख संकटे हे असतातच. आ याचं दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपलं जीवन सार्थक व्हावं यासाठी आपण भगवान श्री शंकरांना शरण जावं आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी या पर्वावर पवित्र काळामध्ये शिवलीलामृत या पोथीचे पारायण अवश्य करावे. शिवलीलामृत या ग्रंथाचे एकूण पंधरा अध्याय आहेत. या पंधरा या पंधरा अध्यायापैकी फक्त प्रत्येक अध्यायात आपल्या आपण आपल्या आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची जी उत्तरं आहेत, ज्या समस्या आहेत ती मिळू मिळू लागतात. आता महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी जितक्या लवकर तुम्हाला जमेल तितक्या लवकर तुम्ही जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकरात लवकर सकाळी सकाळी हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पारायण करणे शक्य झालं नाही तर तुमची दुसरी उत्तम वेळ योग्य म्हणजे संध्याकाळचा प्रदोष काळ.
प्रदोष म्हणजे काय? जेव्हा सूर्य मावळतो त्यांच्या पंचेचाळीस मिनिटांनी किंवा दीड तास अगोदर. सांगायचं झालं तर सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याची जी वेळ असते ना, त्या वेळेला आपण हे पारायण करू शकतो. ही उत्तम वेळ मानली गेली आहे. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही कधीही या ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की त्या त्याप्रमाणे तुम जर तुम्ही निश्चित काळ शक्य झाला तर सोन्याहूनही पिवळं आणि तुमच्या तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असेल तर दोन पारायणसुद्धा या एका दिवशी तुम्ही करू शकता. त्यापेक्षा जास्त तुम्हाला झाली तरी तुम्ही जास्त पारायण झाली तीसुद्धा चालतात. यासाठी कोणतेही बंधन नाही. हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडे शिवलीलामृत ग्रंथ असायला हवा. आणि आता तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर मोबाईलमध्ये तुमच्याकडे पी डी एफ वगैरे काही असेल तर त्यां त्यांच्यामध्ये वाचन तुम्ही करू शकता, तेही चालू शकतो. आता पारायण करण्यासाठी तुमच्याकडे देवघरा तुम्ही देवघरासमोर बसायला पाहिजे. शक्य होईल तर एवढे व पांढरे कपडे घालायचे आहे आणि पारायणाला बसायचं आहे. ज्यांना उपवास असेल तरीसुद्धा चालतं किंवा ज्यांना उपवास नसेल त्या त्यांना तरीसुद्धा चालतं. महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना सुद् ज्याची इच्छा असेल तर ते हे पारायण करू श पारायण आहे ना ते करू शकतात, काही हरकत नाही. तुमच्याकडे ग्रंथ असेल तर सुरुवातीला पाठ चौरंग किंवा ग्रंथ ठेवण्यासाठी जो स्टँड असतो त्यावर एक वस्त्र अंथरायला हवं. तुम्हाला जे ग्रंथ ठेवायचं आहे सुरुवातीला त्या ग्रंथाचे पूजन करायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची. पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी तुम्ही घ्यायची. आणि सुरुवातीला संकल्प करायचा आहे की संकल्प केल्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायापासून तर एकाच जागेवर बसून एकाच वेळी कोण कोणाशीही न बोलता आपल्याला हे पूर्ण अध्याय जे आहेत ते वाचन करायचे आहेत. आणि मग जेव्हा आपण हे पूर्ण अध्याय अध्याय करतो तेव्हा आपण याला शिवलीलामृत शिवलीलामृताचे एक पारायण असे म्हणू म्हणू शकतो. मग हे पारायण झाल्यानंतर ती पोथी परत जिथे जाग्यावर तिथे ठेवायची, तर परत पूजा काहीतरी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही फळाचा सुद्धा दाखवू शकता. फळांचा काहीतरी गोडाचा दूध गो दूध साखरेचा पेढ्याचा कशाचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही उपवासाचा काही बनवलं असेल तरी तुम्ही ते दाखवू शकता. जे तुम्ही उष्ट केलेलं नसेल तर त्याचासुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य चालतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची, देवाचं देवाची पोथी आरती करायची आणि त्यानंतर आसनाला नमस्कार करून आपल्याला उठायचं आहे. त्याप्रमाणे तुम्हाला जर एक पारायण करायचं असेल तर एक करू शकता आणि किंवा दोन करायचं असेल तर तुम्ही दोन करू शकता. आणि संध्याकाळी असं संध्याकाळी एक असं करू शकता किंवा तीन करू तीनसुद्धा करू शकता. सकाळ, संध्याकाळ, मध्यरात्री निषिद्ध काळात याप्रमाणे तीन वेळेसुद्धा तुम्ही तीन पारायण करू शकता.
बघा, तुम्हाला जर झेपत असेल तर तुम्ही तुमच्या शरीराला झेपत असेल तरच सकाळचं पा पारायण असेल तर ते तुम्ही खा न खाता पिता वगैरे केलं तर लवकर शक्य झालं तर बघा. बघा, तुम्हाला तुमच्या शरीराला जर झेपत असेल तर सकाळचं पारायण असेल तर ते तुम्ही खा न खाता पिता वगैरे केलं तरी चालेल. जितकं लवकर होईल तितके लवकर झालं तर खूप चांगलं, अतिशय उत्तम. पण तो जर तुम्हाला जमलं नाही तर संध्याकाळी प्रदोष काळात करणार असाल तर मध्यरात्री निषिद्ध काळात करणार असाल तर आपल्या फराळाचे जे पदार्थ आहेत ते खायचे आहे आणि त्यांच्यानंतर आपण हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. आणि ज्यांना उपवास नाही आहे त्यांनासुद्धा पारायण करण्याची इच्छा असेल ना तर सात्विक जीवन कांदा लसूण न टाकता जे काही वरण भात भाजी पोळी आहे ते बनवायचं आणि खायचं आणि ते ते खाऊनसुद्धा तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय बघा, आपला भक्तिभाव खूप महत्त्वाचा आहे, आपली खरी श्रद्धा महत्त्वाची आहे. भले तुम्ही उपवास केलेला असेल किंवा काही कारणाने तुम्हाला ते करणं झालं नसेल तरीसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. आता पारा आता पा पारायणाचं उद्यापन कसे करावे ही माहिती आता आरती वगैरे केली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे ना, तर हीच आता हेच आता आपलं उद्यापन आहे. विशेष असं को वेगळं कोणतं उद्यापन वगैरे काही करण्याची गरज नाही. तर या प्रकारे तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण करू शकता. आणि काही कारणास्तव शक्य नाही झालं तर शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो आहे तो जास्तीत जास्त जेवढा होईल तेवढा तुम्ही वाचणं होईल तेवढ्या वेळा तुम्ही वाच वाचन करा केलं तरीसुद्धा चालतो. जर शक्य झाले तर मी तुमच्यासाठी अकरावा अध्याय याचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. आता या दिवशी काय नियम आहेत? काळे कपडे तुम्ही घालू नका. शक्य झालं तर फेंट कलरचे पांढरे रंगाचे कपडे असेल तर अतिशय उत्तम आहे. दुसरं म्हणजे या दिवशी ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी त्यांनी कांदा लसूणचा वापर करू नका, सात्विक जेवण घ्या. नॉनव्हेजचा तर प्रश्न उरतच नाही. या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करा. या दिवशी आपण खरंच खा तर दुसऱ्यांचं तुमच्या घरचंच खा, दुसऱ्यांच्या घरचं काहीही खाऊ नका, म्हणजे परान्न घेऊ नका किंवा विकत आणलेले चिप्स वगैरे या दिवशी खाऊ नका. घरी जे काही तुम्ही साबुदाणा रताळे किंवा भगर खिचडी खाता तेच खावा. माही ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत ऐकली यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.